नमस्कार सर्वांना. लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, इंटरव्ह्यूमध्ये आहेत, रिसबमिट म्हणून ऑप्शन आले, त्या सर्वांचे सर्वांचे फॉर्म अपलोड व्हायला सुरुवात झाली. दुसरी गोष्ट, पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. वेबसाईटहून ज्यांनी फॉर्म भरलेले होते, ज्यांचे फॉर्म पेंडिंग होते, ज्यांचे फॉर्म इंटरव्ह्यूमध्ये होते, ज्यांचे फॉर्मवर त्या ठिकाणी रिसबमिट आलं होतं, ताईंनो दादांनो लगेच सबमिट करून द्या. एक पंधरा मिनिटात तुमचे फॉर्म आता अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल होत आहेत त्यांना पैसे पुढच्या महिन्यात मिळणार. परंतु ज्यांचे फॉर्म ऑलरेडी जुलैमध्ये अप्रूव्हल झाले होते, ठीक आहे, एक ऑगस्टपासून ते साधारणतः एक पंधरा ऑगस्टपर्यंत फॉर्म तुमचे एक दहा ते पंधरा ऑगस्ट या पंधरा दिवसात ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत त्यांनाच या महिन्याच्या एंडिंगपर्यंत पैसे मिळणार आहेत. तर सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया की पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत, कुठे मिळणार आहेत आणि कोणाला मिळणार आहेत. अत्यंत महत्त्वाचं. वेबसाईटहून फॉर्म भरला आहे, नारी शक्ती दूत ॲपहून सुद्धा फॉर्म भरला होता मी, पाच जुलैला फॉर्म भरला आहे, जो अजूनही अप्रूव्हल झाला नाही, आज अप्रूव्हल झाला आहे, असे सुद्धा आहे. मग तिथं तुम्हाला रिजेक्ट ज्यांचे फॉर्म आले, रिजेक्ट फॉर्म आलेला आहे, तुम्हाला काल जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, ठीक आहे, त्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसंही आज वेबसाईटवरील सर्वाधिक तुम्हाला कालच सांगितलं होतं मी, चाळीस टक्क्यापेक्षा जास्त फॉर्म पात्र होत आहे. ज्यांनी वेबसाईटहून फॉर्म भरला असेल त्यांचे जर पाहिलं असेल तुम्ही सर्वाधिक आणि सर्वाधिक फॉर्म आज अप्रूव्हल झालेले आहेत ताईंनो दादांनो. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरला आहे वेबसाईटहून, तर वेबसाईटहून भरलेल्या फॉर्मची जर संख्या पाहिली असेल तुम्ही बघा, एक साधारणतः साडेसात लाखापर्यंत फॉर्म वेबसाईटहून भरले गेले आहेत आणि साधारणतः एक साडेचार लाखापर्यंत फॉर्म पात्र झालेले आहे. सविस्तर जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं तर एक सात लाख तेहतीस हजार, बघा सात लाख तेहतीस हजार म्हणतोय त्या ठिकाणी, एवढे मात्र फॉर्म आहेत, ठीक आहे, ऑलरेडी तुमचे जुलै महिन्यातले राहिलेले आहेत. तर त्या फॉर्मचे सुद्धा साधारणतः पैसे तुम्हाला याच महिन्याच्या एंडिंगपर्यंत मिळणार आहेत आणि पोर्टलवरील फॉर्मची संख्या खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. लवकर तुमचं स्टेटस चेक करा. दुसरी, त्या ठिकाणी तुमचं बँकेला आधार सीडिंग अजून नाही, अजून साधारणतः एक साडेआठ ते सात लाख अशा महिला आहेत ज्या महिलेचे आधार सीडिंग अजून बाकी नाही आहे. पैसे गव्हर्नमेंटकडून पाठवलेत परत त्यांना अजूनही मिळाले नाही. तर ताईंनो दादांनो, पैसे मिळवण्यासाठी तुमचं आधार सीडिंग लवकर करून घ्या, कारण पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, परंतु आधार सीडिंग नसल्यामुळे तुम्हाला ते मिळाले नाही आहेत. आणि दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली, तुमच्या खात्यात पैसे आले, एकदा चेक करून घ्या. जे फॉर्म पेंडिंग आहे ते सुद्धा चेक करा, कारण तुमचे फॉर्म आता अप्रूव्हल झालेले आहे. सकाळी तुम्हाला एस एम एस आला असेल की तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे. तर ताईंनो दादांनो, वेबसाईटवरले फॉर्म सर्वाधिक त्र्याहत्तर लाखापर्यंत वेबसाईटवर फॉर्म नोंदणी केलेले आणि शेहेचाळीस लाखापर्यंत फॉर्म पात्र केलेले आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, एक साठ टक्क्यापर्यंत फॉर्म तुमचे अप्रूव्हल झालेले आहेत. आता राहिलं तुमचा प्रश्न चाळीस टक्के, तो सुद्धा एक उद्या परवा दोन दिवसामध्ये जे फॉर्म आहे ते पात्र होतील. आणि ज्यांच्या खात्यात पैसे अजून आले नसतील तर सोमवारपर्यंत तुमच्या खात्यात तीन हजार येतील आणि या महिन्याच्या एंडिंगपर्यंत एकतीस तारखेपर्यंत तीन हजार रुपये तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. परंतु एकतीस तारीख झाल्याच्या नंतर दुसरा टप्पा संपल, त्याच्यानंतर तिसरा टप्पा असणार, जो तिसरा टप्पा एकंदरीत ज्या महिलांना फॉर्म साधारणतः बारा ते आजपर्यंत ज्यांचे फॉर्म बारा ऑगस्ट ते आजपर्यंत ज्यांचे फॉर्म पात्र झालेले आहेत त्या सर्वांना ताईंना दादांना या प्रकारे पैसे चार हजार पाचशे तुमच्या खात्यात येणार आहेत आणि ज्यांना तीन हजार रुपये मिळाले त्यांना सुद्धा पैसे तुमच्या खात्यात दीड हजार रुपये मिळणार आहे. इथे पाहत असाल तुम्ही मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्यांच्या त्यांच्या परीने जे काय असेल त्यांचं त्या ठिकाणी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून ही सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि आता तुम्ही पाहता असाल स्क्रीनवरती तर संपूर्ण हे स्क्रीनशॉट घेतलेले आहेत. त्या ठिकाणी स्वतः महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे, तसंच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तुम्हाला माहिती दिलेली आहे. ही योजना अशीच चालू राहणार आहे, कंटिन्यू चालू राहणार आहे, बंद अजिबात होणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. आणि एक जुलै नंतरच्या जी काय प्र अर्ज प्रक्रिया होती एक जुलैच्या नंतरची, त्या प्रक्रियेला कालपासून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता सर्वाधिक फॉर्म पात्र, त्याचबरोबर सर्वाधिक पैसे सुद्धा या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला मिळून जातील. तर लक्षात असू द्या, पैसे तुम्हाला आले नसतील तर एकदा चेक करून घ्या. तुमचं आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग लवकर करून घ्या, असेल तर वेट करा, या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये मिळून जातील. आणि तुम्हाला जर तीन हजार आले असतील तर पुढच्या महिन्यात पुन्हा तुम्हाला दीड हजार येईल, परंतु तुम्हाला या महिन्यात तीन हजार आले नसतील एकतीस तारखेपर्यंत, बघा आज एकतीस तारीख सांगतो तुम्हाला, एकतीस तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत जरी तुम्हाला पैसे आले नसतील तर लक्षात असो तुम्हाला पैसे सप्टेंबरमध्ये एकंदरीत साडेचार हजार तुमच्या खात्यात येणार आहेत. तीन हजार फक्त ज्या महिलांना जुलैमध्ये फॉर्म पात्र आहेत आणि साधारणतः ऑगस्टमध्ये दहा तारखेपर्यंत बारा तारखेपर्यंत त्यांचे फॉर्म पात्र झाले त्यांनाच पैसे मिळणार, बाकीच्यांना पैसे पुढच्या महिन्यात मिळणार. ठीक आहे, एक कोटी सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे शहात्तर फॉर्म पात्र झालेला आहे. तर थांबतो ताईनो दादांनो, अशा प्रकारे तुम्हाला अप्रूव्हल मेसेज येतोय तो एकदा चेक करा, आलं का. आज सकाळपासून चार वाजल्यापासून तुम्हाला मेसेज यायला सुरुवात झालेला आहे, हा मेसेज पहा. त्यानंतर ही जी तुम्हाला माहिती दिलेली ही माहितीसुद्धा लक्षात ठेवा. तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, आता अप्रूव्हल झालेला आहे. तुमचा फॉर्म रिसबमिट असेल तर रिसबमिट पटकन करून घ्या, पंधरा मिनिटात तुमचा फॉर्म पात्र व्हायला. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहे तुम्हाला जो कालचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे nine eight six one seven one seven one seven या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तिथं तुमचे फॉर्म जे अपात्र आहेत म्हणजे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट केले त्या रिजेक्ट फॉर्मवर सुद्धा काय असणार आहे, सोल्युशन असणार आहे. तर ताईनो दादांनो हा व्हिडिओ सर्वाधिक शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की तुमचं या ठिकाणी तीन हजार रुपये सर्व महिलांना ज्यांना राहिले त्यांना मिळणार या महिन्याच्या एंडिंगपर्यंत. पाहत असेल हे वेगवेगळ्या त्या ठिकाणी ज्या सभा घेतलेल्या आहेत त्या सभेचे चित्र तुम्ही पाहत असाल, तिथं महिलांनी दिलेला प्रतिसाद आणि याच माध्यमातून सर्वाधिक आता हेल्पलाईन नंबरसुद्धा सुरू केलेला आहे. तुमच्या सर्व शंकाचं तिथं समाधान केलं जाणार आहे. आणि फॉर्म पात्र होत नसेल तर त्या ठिकाणी कमेंट करा. आपला व्हॉट्सअपचा नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुमचा नेमका प्रॉब्लेम काय ते सुद्धा सांगा, त्याचंसुद्धा तुम्हाला सोल्युशन याच आपल्या चॅनलवर मिळणार. तर ताईनो दादानो, M P S C Marathi all rounder आपलं हक्काचं चॅनल गोविंद नवल सरांचं नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ओके, चला थांबतोय. Thank you सर्वांना.